शुभविवाह या मालिकेच्या 31 जुलैच्या भागामध्ये भूमी आकाशला सांगत असते, हे जे आत्ता आपण अनुभवला त्या मला तेव्हा सुद्धा असं वाटत होतं की अशा घटना आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला माझं भानुशालींसोबत लग्न होत होतं ना, तेव्हा मानसीने सुद्धा मला हा प्रश्न विचारला आणि तेव्हा पण हेच व्हिज्युअल्स माझ्यासमोर आले होते. काय असेल हे सत्य? म्हणजे आपल्यासोबत असं कधी घडून तर नाही गेलेलं आहे? आकाश म्हणतो असेल, आपल्यासोबत असं काहीतरी घडून गेलेलं असू असं म्हणत आकाशला घडलेल्या घटना आता आठवायला लागतात. आणि मग आता भूमी म्हणते असेल, आपल्यासोबत नक्कीच घडून गेलं असेल मागच्या जन्मामध्ये. म्हणजे ना आपण या वेळेला म्हणतो की आपल्याला 7 जन्म आपल्याला साथ हवी आहे, पण काय माहिती मागच्या जन्मात सुद्धा आपण एकत्र असूच ना. यावरती आकाश म्हणतो हो भूमी, मागच्या जन्मात आपण एकत्र असू आणि काहीतरी घटना आपल्यासोबत घडली असेल आणि तीच तुला आठवत असेल. असं म्हणत आता दोघंजण गप्पा मारत असताना रघुकाका हे चोरून ऐकतात आणि रघुकाका विचार करतात की जर का एवढ्याशा घटनेवरून भूमी मॅडमना, भूमी मालकीणबाईंना हे सगळं आठवतंय तर त्यांना व्यवस्थितपणे जर का काही गोष्टी उलगडून सांगितल्या तर त्यांची स्मृती नक्कीच येईल आणि मला हे सगळं करायलाच पाहिजे. नाही नाही, मला मालकीणबाईंना काही जुन्या आठवणी सांगायला पाहिजेत असा विचार करत रघुकाका पुढे पाऊल टाकणार तितक्यात अभिजित येतो, रघुकाकांच्या खांद्यावरती हात टाकतो आणि काय काय चाललंय, काय कुठे चाललास असं म्हणत रघुकाकांची कॉलर पकडून त्याला फरफटत रूममध्ये आणतो. आणि यावेळेला तुझ्या मनात काय चाललंय मला माहिती आहे, म्हणजे आता आकाशभूमीला जाऊन सगळं सत्य सांगणार का तू? बघा विचार कर, तुला अजूनही वाटत असेल की तू आकाशभूमीला सत्य जाऊन सांगू शकशील तर हा मात्र तुझा एक धोका आहे. कारण आकाश आणि भूमीला काहीही सत्य सांगण्याच्या आधी सगळ्यात पहिले आपल्या मुलीचा विचार कर. म्हणजे तू आकाशभूमीला वाचवशील पण तुझी मुलगी, तुला काय वाटतं तुझ्या मुलीचं कॉलेज बदललं, तुझ्या मुलीचं गाव बदललं म्हणून आम्हाला कळणार नाही का की तुझी मुलगी कुठे राहते ते? आम्ही सगळं सगळं शोधून काढलेलं आहे, आईला सगळं माहिती आहे तुझ्या मुलीबद्दलचं सत्य. त्यामुळे आता रघु तू विचार कर, आकाश भूमीचा जीव वाचवायचा की आता तुझ्या मुलीचा? असं म्हणत आता इकडे अभिजित मुद्दाम रघुकाकांना त्रास देत असतो आणि धमकवत असताना त्याच वेळेला तिकडे आता आकाश येतो. आकाश हे सगळं पाहतो आणि अभिजित काय करतोयस तू, रघुकाकांसोबत असं का वागतोयस असा खडा सवाल आकाश अभिजितला करतो. आता अभिजित थोडासा गडबडतो पण निर्ढावलेला अभिजित बोलतो, काही नाही रे आकाश, अरे रघुकाकांना पाठीमध्ये चमक भरली होती आणि आपण मग नेहमीचे असे उपचार करतो, नेहमीचे उपचार करून आपण त्यांचं पाठण सोडवतो बघ, तसंच मी त्यांना तो एक्झरसाइज करायला लावत आहे. अरे हो विचार रघु काकांना, असं म्हणत खोटारडा अभिजित धादांतपणे खोटं बोलत असतो. आणि आता आकाश म्हणतो, काय रे रघु काका, खरंच तुला पाठीला काही त्रास होतोय का?
रघु काका म्हणतात, हो आकाश बाबा, म्हणजे आत्ता जरासं बरं आहे, तुम्ही नका काळजी करू, असं म्हणत रघु काका आता इकडे आकाशला समजवतात आणि आता आकाशला तरी सुद्धा संशयच येत असतो. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या कुठे आहे? तर मात्र इकडे अभिजित सांगतो, आई ना, आई तुमच्या दोघांसाठी भंडारा करण्यासाठी गेले, म्हणजे तुम्ही दोघं जण सुखरूप परत आलात ना, या कारणासाठी भंडारा करण्यात यावा या उद्देशाने आई गेलेली आहे. म्हणजे तुम्हाला येऊन ती सांगणार होती, पण नंतर तिने विचार केला की तुम्हाला दोघांना डिस्टर्ब का बरं करावं, म्हणून तुम्हाला दोघांना डिस्टर्ब न करता आई तशीच निघून गेली, असं म्हणत इकडे आता अभिजित खोटंच बोलतो. आणि तोपर्यंत आता रघु काका विचार करत असतात, मी माझ्या मुलीचं सगळं लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे माझी मुलगी काय करते, कुठे राहते, कोणत्या कॉलेजला जाते हे सत्य लपवलं होतं, पण तरी सुद्धा मालकीणबाईंना म्हणजेच रागिणी बाईसाहेबांना हे सत्य समजलेलं आहे. त्यामुळे मला जरा जपूनच करायला पाहिजे, म्हणजे भूमी मालकीणबाईंना सत्य सांगताना मला विचार करायला पाहिजे. तोपर्यंत आकाश म्हणतो, काय रे रघु का, चल माझ्या रूममध्ये चल, मला तुझ्याशी बोलायचं आहे, असं म्हणत रघुला आता मात्र आकाश आपल्या रूममध्ये घेऊन जातो. तोपर्यंत इकडे आता रागिणी भेटायला आलेली असते ती म्हणजे भानुशालींना. भानुशाली चिडलेलेच असतात आणि काय आत्ता कशी काय आठवण आली आमची, असा वेगळा सूर लावल्यावरती रागिणी म्हणते, हो हो, जरा नॉर्मल सुरात बोललात ना तरी सुद्धा चालेल, एवढं काही वरच्या सुरामध्ये बोलायची गरज नाहीये. यावरती आता मात्र इकडे लगेचच भानुशाली म्हणतात, ठीक आहे बोला, काय बोलायचंय काय तुम्हाला? रागिणी म्हणते, हे बघा, आकाशचा बदला घेण्यासाठी तुम्हाला जी मदत करायची आहे ती संधी घेऊन मी आलेले आहे. यावरती आता भानुशाली म्हणतात, ही ही एकच गोष्ट तुमची आहे ना की तुमच्यावरचा राग माझा विरून जातो. रागिणी म्हणते, मग चला माफ करून टाका. भानुशाली म्हणतात, हो हो केलं माफ, पण काम काय आहे ते तरी सांगाल का? रागिणी म्हणते, काम असं आहे की आपल्याला आकाशला सगळ्या प्रॉपर्टीतून म्हणजे आता त्याला ऑफिसमधल्या सगळ्या अधिकारातून बेदखल करायचं आहे आणि कागदोपत्री खाचाखोचा काय असतात किंवा हे सगळं कसं करता येईल हे तुमच्याशिवाय निष्णात वकील दुसरा कोण असणार आहे सांगणारा, म्हणून मला आज तुमच्या मदतीची नितांत गरज आहे. काहीही करून आज तुम्ही माझी मदत करा. हे बघा कागदपत्र, असं म्हणत कंपनीचे सगळे कागदपत्र रागिणी भानुशालींच्या स्वाधीन करते आणि भानुशालींना समजावून सांगते की तिला कशा पद्धतीने आकाशला या सगळ्या प्रॉपर्टीतून किंवा या सगळ्या ऑफिसच्या कामकाजातून बेदखल करायचं आहे. भानुशाली ते पेपर बघतात आणि काळजी करू नका, सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे होईल, हा तर माझा सुद्धा बदला आहे ना, असं म्हणत भानुशाली रागिणीचं काम करण्यासाठी तयार होतात. आता मात्र इकडे तोपर्यंत मानसी किचनमध्ये काम करत असताना भूमी तिकडे येते. भूमी येते आणि काय ग मनू, कसला विचार करतेस आणि आज जेवणाचा काय बरं बेत आहे असं म्हटल्यावरती मानसीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. मानसी भूमीला मिठी मारते, ताई तू आलीस, तू आलीस ते बरं झालं, तू नसलीस ना की या घराची घडी ना अशी विस्कळीत झाल्यासारखी होते, तू आल्याशिवाय या घराची घडी बसतच नाही, खरंच ताई तू आलीस ना म्हणून बरं झालं असं म्हणत आता इकडे मानसी भूमीला मिठी मारते. त्यावरती भूमी म्हणते, मनू काय झालंय, खरं खरं सांग बरं मला, म्हणजे मला तुझ्या डोळ्यामध्ये दिसतंय की तू काहीतरी लपवती आहेस, बोल ना मनू असं म्हणत भूमीला कळतं की मानसी काहीतरी सत्य लपवत आहे. त्यावेळेला आता मानसी विचार करते तो म्हणजे पौर्णिमाचा. पौर्णिमाने जे सगळं केलेलं असतं घरामध्ये, आता इकडे भूमी गेल्यानंतर जे वादविवाद घातलेले असतात ते सगळं तिला आठवतं आणि मग मात्र भूमी तिला खोदून खोदून प्रश्न विचारल्यावरती पौर्णिमाचा बांध फुटतो आणि म्हणजे मानसीचा बांध फुटतो आणि ती पौर्णिमाबद्दलचं सगळं सत्य आता भूमीला सांगायला लागते. आता भूमी हे सगळं ऐकते आणि आता भूमी खूप कठोर निर्णय घेते. मानसी म्हणते, तू गेल्यापासून हे असं चाललंय, हे असं चाललेलं आहे आणि यामुळे पौर्णिमानं खूपच निर्ढावले, सगळ्यांच्या समोर आता काहीही बोलायला चालायला ती कमी आणत नाही. यावरती आता हिला भूमी सांगते चल, आणि भूमी पौर्णिमाला जाब विचारायला इकडे येते. तोपर्यंत आता रघुकाकांना आकाश सगळे फोटो दाखवत असतो. आकाश रघुकाकांना सांगत असतो, हे बघ, हे भूमीला मी पुन्हा प्रपोज केलं ना तेव्हाचे फोटो. यावरती रघुकाका म्हणतो, खरं सांगू का आकाश बाबा, तुम्ही ना माझ्यावरती इतकं प्रेम करता, मला अजूनही तुम्ही या सगळ्यामध्ये विसरला नाही, तुमचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. व मालकीणबाईंना सगळं आठवत नसून सुद्धा तुम्ही त्यांना पुन्हा आठवण्यासाठी प्रयत्न करताय किंवा त्यांना नव्याने तुम्ही हे करताय, पुन्हा आठवण्यासाठी प्रयत्न का नाही करतात? आकाश म्हणतो, रघु काका खरं सांगू का तर असं केल्याने उगाचच काय होईल माहितीये का, तिच्या मानसिक बुद्धीवरती ताण येईल आणि तिला स्वतःला त्रास होईल असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून आणि म्हणून फक्त भूमीवरती असं मी प्रेशर आणू शकत नाही. रघु काका म्हणतात, हे बघा, कोणत्याही प्रकारचं प्रेशर आपण आणायचंच नाहीये, आपण न त्यांच्या कलांनी घ्यायचं आहे. मी तुमचं आणि भूमी मॅडमचं सगळं लाईफ पाहिलेलं आहे, तुम्हाला मी बरं होताना पाहिलेलं आहे, भूमी मॅडमना तुम्हाला बरं करताना पाहिलेलं आहे. नवीन लग्न झालेल्या नवरीला किती हुरहुर असते, किती काही तिची स्वप्न असतात, पण ती स्वप्न बाजूला ठेवून तुम्हाला बरं करण्यासाठी मालकीणबाई ज्या धडपडल्या ना ते मला माहिती आहे. आणि आत्ता आत्ता तीच धडपड तुम्हाला करायची आहे. तीच धडपड करून तुम्हाला मालकीणबाईंना बरं करायचं आहे. आता ही तुमची कसोटी आहे आणि या सगळ्यात मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, असं म्हणत आकाश इकडे आकाशला रघुआका समजवत असतात आणि आकाशला या गोष्टीचा आता मात्र जाणीव होते की रघुआका बोलतोय ते खरं आहे. रघुआका म्हणतो, मी तुम्हाला जी मदत लागेल ती मदत करण्यासाठी तयार आहे. रघुआकांनी आकाशला शब्द दिल्यावरती तोपर्यंत इकडे आता भूमी पौर्णिमाकडे येते. पौर्णिमाकडे आल्यावरती भूमी सांगते, ही लोकर, ही लोकर मी तुझ्यासाठी आणले. यावरती पौर्णिमा म्हणते, लोकर? मला कशाला लोकर? यावरती भूमी म्हणते, अगं घे तर, तुला मनाला जे वाटेल ना ते त्या लोकरचं कर. पौर्णिमा लोकर घेते, अस्ताव्यस्त गुंतवून टाकते. भूमी म्हणते, तुझा हाच प्रॉब्लेम आहे, म्हणजे ना तुला गोष्टी वाट लावण्यामध्ये जास्त आनंद वाटतो. यावरती पौर्णिमा म्हणते, तुला बोलायचं काय? यावरती मानसी म्हणते, मला भूमीने मला ना मी भूमिताईला सगळं सांगितलंय. भूमी म्हणते, हो, म्हणून मी मला सगळं सांगितलंय आणि त्याची शिक्षा म्हणजे तुला अशी आहे की तू या घराचे उगाचच भांडण लावण्याचा प्रयत्न करतेस, तर तुझी शिक्षा तुला मी पटवून देणार आहे. तुझी शिक्षा ही आहे की आजपासून तुझा फोन माझा, या फोन तुला 24 तास मिळणार नाही. 24 तास हा फोन माझ्याकडे राहील आणि त्यानंतर तुला शिक्षा म्हणून हा फोन देईन नंतर मी. यावरती पौर्णिमा म्हणते, माझा पर्सनलाइज फोन आहे, मला काही पर्सनल स्पेस आहे की नाही? भूमी म्हणते, पर्सनल स्पेस असते ती आपल्या रूममध्ये, पण बाकी कॉमन एरियामध्ये तुझे जे काही हे चालतं ना ते मी बिलकुल सहन करणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तू नीट वागत नाहीयेस तोपर्यंत हा मोबाईल तुला मिळणारच नाही. चिडलेली पौर्णिमा, माझा फोन दे, माझे पर्सनल फोटो असतात, पर्सनल काय काय असतं असं बोलायला लागते. मग मात्र भूमी म्हणते, तुझं जे काही पर्सनल आहे ना ते तुझ्याकडेच ठेव, तुझ्या पर्सनल गोष्टी तू मला सांगू नकोस, मी काही ते पाहणार नाहीये. मग पौर्णिमा चिडते आणि या भूमिताईने माझा फोन घेतलाय ना, आता मीच बघते माझ्या पर्सनल गोष्टी काय असतात ते मी हिला सांगते आणि इमोशनली ब्लॅकमेल करून माझा फोन मी काढून घेते. तोपर्यंत रागिणी आता इकडे भूमी आकाशच्या विरोधात कारस्थानं करत असताना आता मात्र आकाश आणि रघु आका यांनी मिळून भूमीला सत्य आठवण्यासाठी प्लॅन केलेला असतो. तितक्यात तिकडे जोगतीण येते. जोगतीण आल्यावरती जोगतीण सांगायला लागते की याच्यामध्ये तुझ्या मनामध्ये जे तू आयोजन केलेलं आहेस ते नियोजन खरं होणार आहे, या सगळ्यामध्ये तुला आता यश मिळणार आहे. तोपर्यंत इकडे रघुकाकांनी मुद्दाम आपल्या मुलीचा फोटो दाखवण्याच्या बहाण्याने आता मात्र आकाशचा जुना फोटो भूमीसमोर आणलेला असतो. भूमीच्या आठवणी थोड्या थोड्या जाग्या व्हायला लागतात.